हे बघ परी, क्या हो गया है?
ये क्या हो रहा है? कभी धूप निकल रही है, कभी बारिश हो रही है, कभी हवा चल रही है, कभी जोर की हो रही है, कभी धीरे हो रही है, बंद हो रही है, चालू हो रही है. क्या हो रहा है?
हो ना, काय होईल हे? हलकीसी बारिश आहे आता आणि बाहेर आपण आलो की बारिश सुरू झाली आहे ना.
हाँ.
पाऊसच यायला लागलं.
हो गई तेज.
हम्म?
तेज हो गई अभी थोड़ी.
हो ना, कमी जास्त होईल हे बघा. आणि परीनं मला सांगितलं चला म्हणून दुकानला. परीला काय खायचं होतं परी? चिप्स पाहिजे होते. पोते घेऊन आली परी आणि आम्ही भिजून गेलोत ना पावसामध्ये. हा, झाडाखाली पाऊस लागत नाही असं.
ये देखो, इधर से बारिश नहीं आ रही है.
हा.
मैं बारिश में चलती हूँ, आप बारिश के बाहर चलो.
<laughs> ती बारिश मध्ये चालणार. साईडला साईडला म्हणे. गाडी येईल. हे बघा गाडी. अरे बाबा. सावन का महिना आहे, पाऊस तर येणारच आहे ना परी सावनच्या महिन्यामध्ये. आणि हे काय घेतलं परी तू?
पेपर.
त्यांच्याकडे एक कॅरी बॅग नव्हती, कॅरी बॅग सुद्धा नव्हती. पेपरला ना हे वरती हे केलं आणि खाली ना मी ओढणीने झाकून घेतलेलं आहे. हे बघा पेपर आणि वरती छोटीशी कॅरी बॅग दिली. शॉपीवर पेपर घेऊन आता आपल्या या पेपरला झाकण्यासाठी त्यांच्याकडे एक कॅरी बॅग नव्हती. हे बघा विशाल वृक्ष आमच्याकडलं. हे खूप मोठं, सगळ्यात मोठं जे आहे ना विशाल वृक्ष आहे. हे बघा एवढं मोठं, खूप मोठं आहे. केव्हा
कुछ नहीं यहाँ पे.
हे बघा सगळ्यात, हा, हे बघा विशाल वृक्ष आहे हे असं. आणि हे नारळाचं झाड पण आहे. आणि परी कशी, पाणी नाही ग, पाणी नाही जमा झालं आज. आणि हे आहे आमच्या इकडला जाणारा. आई इथून इथून हे बघा किती पाण्यातून जायची काही गरज आहे का परी? इधर से. हे बघा पावसाचा आवाज पत्र्यावर. हे आमचं नक्षत्र अपार्टमेंट. शे शे ती आहे ना तू, तुला साईडला सांगितलं ना चल म्हणून. पावसाचा आवाज यायला पत्रावर. परीला चिखलातून आपलं पाण्यातून चालत नाही. चिखल, चिखल्याने पाय खराब झाले परी आपल्या इथून एवढं चिखल आहे, बाकी नाही, रोड छान आहे. आणि हे बघा आमची बिल्डिंग आलेली आहे.
ही सगळी. चला चला चला, एवढी भेटली आमची. आणि या सगळ्या गाड्या तयार येत. आता आम्ही आलेलो आहोत आमच्या बिल्डिंग पार्किंगमध्ये. पार्किंगमध्ये अंधार आहे, म्हणजे लाईट आली नाही काही काही तर लाईटी सगळ्या चालत. लाईट नाही आली आपली पार्किंगमधली, लाईट नाही, पोर्शमधली पण लाईट नाही. चला.
अब वो घर पे जाके पता चलता है, या फिर ये नीचे की डिक खुद दिख गई है.
हो ना. लाईटच नाही आली.
देखो, मेरे चप्पल का निशान नहीं पड़ा ज्यादा.
चप्पल. हा, नाही पडत.
पर पेड़ का पड़ गया.
<laughs> ठीक आहे. हां, तेच गिर गया. हे बघा माझी रांगोळी मस्त आहे खरं. आता लॉट काढेल.
मैं पकड़ती हूँ.
पकड असंच. पटकन घे थोडंसं, खूप पॅक आहे. आणि ताकद लावायची. ओ.
लाइट आई, देखा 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 देखा.
लाईट आहे, लाईट आले, लाईट आलेली आहे. आम्ही जाताना लाईट नव्हती. हे बघा, अशी लाईट आलेली आहे. घरात आलोच आम्ही आता.
मुझे लिए पत्ते लेने थे, मुझे रास्ते से पत्ते लेने थे, पर बारिश आ गई,
मस्त वाटायला लागले आणि आम्ही घेतोच. देखो कितने किती होते ग.
बारिश आ गई, बारिश आ गई.
मग काय झालं असतं, घेतले असते ना. आता लगेच पाहिजे तुला?
एक वीक का समय.
जाऊ दे.
मुझे ये पूरा पेपर की इतनी इतनी सी जगह भरनी है.
हं. हो.
<laughs>
हां, बघ बरं केवढा आहे पेपर, दाखव काढून.
अभी
काय बनवणार आहेस तू याच्यावर आता?
मैं इसके ऊपर ऐसा लीव्स लगाने वाली हूँ.
हम्म.
ऐसा लीव्स लगाऊंगी, उसके नाम लिखूंगी और इधर दो होल बना के उसको लटकाने वाला बनाऊंगी.
हम्म. ठीक है.
फिर हमारे लेसन है वो लाइक कनेक्टिव थिंग्स, तो इसके ऊपर हम वो रखेंगे ना, तो मैम ने हमें वो एक्टिविटी दी है, लीव्स एक्टिविटी दी है.
क्या रखेंगे उस? लिप्स एक
ये देखो आगे पूरे कैमरे में आ गया.
आ गए क्या कैमरे में? आ गए ना?
हाँ,
हाँ, चलो ठीक है, अब bye bye.
Bye Bye.
Bye bye. आम्ही पावसात भिजून आलो थोडंसं.
अरे रुको ना, पहले तो बाय करने दो. Bye bye.
Bye bye असं करते देखो.
नहीं नहीं, ऐसे आया मैं.
<laughs> paper से बाय बाय कर रही है.
Bye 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 bye.